हाय, नमस्कार सगळ्यांना. तर आता वाजले सकाळचे दहा आणि आता आम्ही व्हिडिओला सुरुवात केली आहे. चला आज बघू दिवसभर काय काय ते सगळं तुम्हाला आम्ही दाखवतो. चला आता आम्ही इथं नाश्ता करतोय. हे बघा इथं सगळे नाश्ता करतायत आणि इथे चाले मटणाची तयारी. आज आहे मटण आणि चिकन. हे बघा
गरम करायचं अजून एकदा मग.
हे पोहे. चला आता आम्ही नाश्ता करून घेतो. हे बघा आता हे आहे स्वच्छ चिकन धुवून घेतलं इथं दोन पाण्याने. इथं मसाला भाजून घेतलाय. आज मस्त चुलीवर चिकन आणि मटण बनवणार आहे आम्ही. कोथिंबीर आणि हे आहे बोकडाचं मटण, आत्ताच आणले बघा स्वच्छ ताजं. हे बघा आणि हे आहे चिकन. आज आहे चिकन आणि मटणाचा बेत आणि इथं आमची ताई बनवते मटण आणि चिकन. हे पपईचं झाड, ह्याला बघा किती छान पपई आल्यात मस्त. हे आहे आमचं रान आणि हे बघा कसं मस्त व्ह्यू आहे असा. आता जरा ऊन पडलंय, पाऊस वगैरे काही नाहीये. आणि आता आम्ही चाललोय रानात, कारण आम्ही खूप दिवसातून आलोय, त्यासाठी म्हणलं एकदा रानातून जाऊन यावं. आमची पोरं पाहून आल्यात आत्ताच. हे बघा,
कोणाला दाख, कोणाचा व्हिडिओ
हा हा बघा आमचा अथर्व. हे बघा पहून चाललाय आत्ताच.
बरोबर वाढले का?
हे बघा हे आहे कवटाचं झाड, कोणाकोणाला माहितीये?
चल जातो मी.
कोणी कोणी बघितलंय आणि कोणी कोणी हे कवट खाल्लंय ते कमेंट करून नक्की सांगा. हे बघा आणि ही आहे आमची सगळ्यात मोठी सार्वजनिक विहीर. ह्यात आम्ही लहानपणी पोहायचो, आता पण आम्ही कधी कधी पोहतो या विहिरीत सगळे आल्यानंतर दिवाळीला. मी हे बघा हे आहे चिमणीची घरटी. चिमणीने बघा कशी मस्त अशी घरटी बनवलेत. आणि हे आहेत आमचे कांदे. हो आमचेच आहेत. हे बघा हे बघा आता आमच्या रानात जाण्यासाठी हे असं इथं पाणी साचले. ह्या पाण्यातनं आपल्याला जायचंय आता. हे बघा हे सगळे कसे पाण्यात एन्जॉय करतात मस्त. इथं थोडंसंच पाणी आहे, ह्या ह्या साईडला एकदम खोल पाणी आहे. आणि आता आम्ही चाललोय रानात. हे बघा किती पाणी आहे सगळं. हे बघा खूप पाणी साचलं इथं. आता आम्ही चाललोय.
समर्थ कसा पाण्यात खेळतोय, त्याला खूप मजा वाटते इथं. तो काय आता बाहेरच निघत नाही. आणि इथं भाऊ घेऊन थांबलेत त्याला. हे बघा baby, tata bye bye.
tata Bye. आपण तिकडून तिकडे जाऊ.
म्हणजे मस्त पाण्याचा आवाज येतोय असं. आणि हे बघा, आणि खूप छान वातावरण झालं, एकदम भारी. ह्या पाणी आणि ह्या पाण्याच्या पलीकडे आलं ना, हे आमचं आहे रान. हे आता हे ज्वारी, आता आणि छोटी छोटीच आहे. हे असं आहे इकडं आमचं रान सगळं. हे बघू शकता तुम्ही, खूप मस्त व्ह्यू दिसतोय. हे बघा. चला, आम्ही फक्त हे रान बघण्यासाठी आलेलो इकडं. आता आम्ही चाललोय घरी. चला तर मग. आणि ह्या मुलींची मस्ती चालली पाण्यात, ते तुम्हाला मी दाखवते. हे बघा, हे कसे पाण्यात खेळत बसले तिथं. आणि इथं आमच्या प्रगतीचं चाललंय फोटोशूट. आणि हे बघा, ह्या मुली कशा पाण्यात खेळतायत.
आणि समोर सुद्धा खेळतो.
ए बेबी,
अरे
हे बघा, हे आहे छोटे बोर. आणि ह्याला बघा कसे बोर आलेत हे मस्त असे, म्हणजे आत्ताचे यायला लागलेत छोटे छोटे. हे बघा, हे बघा, हे आहे बोरीचं झाड. चला आता आम्ही चाललोय घरी. हे बघा,
लई अजून.
कुत्र्याचं असं छोट पिल्लू. हे बघा, हे आहेत ओल्या तुरीच्या शेंगा. आता आम्ही ह्या शेंगा खाणार आहे. हे बघा, हे आहे बोकडाचं मटण. आता हे शिजून ठेवलंय आणि हे आहे चिकनची भाजी तयार झाली. बघा कशी तर्री आली मस्तपैकी. हे आमच्या लाडूताईंनी बनवलंय.
लाडताय कशाला ती रुपाली ताई म्हणती.
आणि हे याला आणि आता फोडणी द्यायची. हे बघा, इथे ठेवलंय चुलीवर पातेलं. आज मस्त चुलीवरचा चिकन आणि मटणाचा बेत आहे, बाजरीच्या भाकरी मस्त. आणि आज आमच्याकडे पाहुणे येणार आहेत, ते तुम्हाला आम्ही दाखवतोच नंतर व्हिडिओमध्ये कोण येणार आहे ते. हे बघा, आता हे बनवते मटणाची भाजी. आता इथं जेवायला बसले सगळे. कसं झालंय भाऊ मटण? कार्तिकी, चिकन कसं झालंय?
खूपच छान.
इशू,
खूपच छान.
हम्म, जेवा मग आता. चला, आता आम्ही जेवायला बसलोय. हे बघा, हे आहे मिठाचं चिकन, तिखट, कांदा, लिंबू, भाकरी. चला, आता आम्ही जेवण करतोय. या सगळे जेवायला.
होय, कुठं बसणार आहे?
सगळ्यांकडे फिरव.
बेबी उठू का मी?
राहू दे, राहू दे, राहू दे.
हा, इकडं सर.
काय नाही, पुन्हा
तुम्हाला जर आजचा आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. बाय.